नमस्कार मित्रांनो, सध्या अनेक मराठी मालिका या कन्नड नाही तर हिंदी मालिकांचा रिमेक असतात. झी मराठी आणि स्टार प्रवाह या दोन्ही वाहिन्या सेम तीच स्ट्रॅटर्जी यूज करतात, जेणेकरून मालिका लिहिण्यात जास्त वेळ वाया जाऊ नये. एखादी कन्नड किंवा हिंदी मालिका हिट झाली की तिचा लगेचच मराठी रिमेक बनवला जातो. सध्या स्टार प्रवाहाने देखील हळद रुसली कुंकू हसलं या नव्या मालिकेची घोषणा केली आहे आणि ही देखील मालिका एका हिंदी मालिकेचा रिमेक आहे. आणि विशेष म्हणजे ही हिंदी मालिका सध्या स्टार प्लस वाहिनीवर सुरू देखील आहे. समृद्धी आणि अभिषेक यांची ही मालिका स्टार प्लस वरच्या माटी से बंधी ए डोर या मालिकेची कॉपी असल्याचं बोललं जातंय. या हिंदी मालिकेमध्ये मराठी अभिनेत्री ऋतुजा बागवे मुख्य भूमिकेत आहे. त्यामुळेच आता या हिंदी मालिकेच्या रिमेकमध्ये समृद्धी आणि अभिषेक यांची जोडी प्रेक्षकांना पसंत पडणार का हे पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्ही ही नवी मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.